ब्रिगेड आंतरराष्ट्रीय कार्याध्यक्षा सुजाताताई ठुबे, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश कार्याध्यक्षा तथा संचालिका राजेश्रीताई शितोळे, प्रदेश संघटक तथा संचालिका कल्पनाताई ठुबे, सर्व पदाधिकारी, सर्व कर्मचारी, श्रोते यांना सर्वांना जय जिजाऊ. आपण सुरुवातीला नेहमी कार्यक्रमाची सुरुवात वंदना करतो, तर वंदना कल्पनाताई ठुबे या म्हणतील. कल्पनाताई, जिजाऊ वंदना.
हॅलो, हा, जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
जिजा माऊली गे तुला वंदना आहे, तुझ्या प्रेरणेने दिशा मुक्त जिजा माऊली गे तुला वंदना आहे. भयातून मुक्ती मिळाली जनांना, गुलामी कुणाला.
ताई, तुमचा माईक बंद झाला, बंद. माईक चालू करा, माईक. माईक बंद झाला, माईक. ताई, तुमचा माईक बंद आहे. ताई, माईक बंद आहे.
आताच पाही खरा धर्म आता शिवाचाच पाही. जय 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 जिजाऊ, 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 जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.
धन्यवाद ताई. पतसंस्थेची माहिती पुष्पाताई मोरे आहे. त्यांना विनंती करते पतसंस्थेची माहिती द्यावी.
तर माईक चालू करा, माईक इंगळेताई.
जय जिजाऊ. मी इंगळे पुष्पा, माळीवाडा शाखा. आवाज येतोय?
येतोय, येतोय.
हा. अहमदनगर जिल्हा मराठा सेवा नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्वेसर्वा शिवश्री इंजिनियर विजयकुमार ठुबे साहेब यांच्या बहुमूल्य अशा मार्गदर्शनाखाली आपल्या पतसंस्थेचा सर्व कार्यभार हा चालत असतो. संस्थेचा सर्व संचालक वर्ग हा उच्च विद्याविभूषित, सेवानिवृत्त व सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारा आहे. संस्थेच्या एकूण शाखा या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 8 शाखा आहेत. त्यामध्ये माळीवाडा, भिंगार, नेवासा, पाथर्डी, शेवगाव, कर्जत या शाखांमध्ये या ठिकाणी आपल्या संस्थेचा कार्यभार हा दिमाखदारपणे चालू आहे. 2025 हे साल आपण रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरे करत आहोत. त्यानिमित्ताने आपण आकर्षक अशा ठेव योजना चालू केलेल्या आहेत. त्यामध्ये रौप्य महोत्सवी ठेव योजना, त्याचे स्वरूप रक्कम रुपये 1 लाखासाठी 251 दिवसाला 10% इतका व्याजदर दिला जात आहे. त्याचबरोबर आपण त्या ग्राहकाला 5 ग्रॅम चांदीचे नाणे देखील देत आहोत. त्याचबरोबर सभासदांसाठी आकर्षक अशी योजना चालू केलेली आहे. म्हणजेच ज्या सभासदांचा शेअर्स रक्कम ही 50,000 इतकी झालेली आहे, अशा सभासदांना आपण 5 ग्रॅम चांदीचे नाणे आणि दरवर्षी त्यांना 15% याप्रमाणे लाभांश त्यांना देणार आहोत. त्याचप्रमाणे संस्थेमध्ये इतरही वेगवेगळ्या प्रकारच्या ठेवींच्या योजना चालू आहेत. त्यामध्ये महिलांसाठी खास जिजाऊ ठेव योजना चालू आहे. त्याला 12 महिन्यांसाठी 10% इतका व्याजदर दिला जातो.
ज्येष्ठांसाठी आपण ज्येष्ठ नागरिक ठेव योजना चालू केलेली आहे. त्यांना आपण मासिक व्याजाची सुविधा त्यांना देत आहोत. त्यालाच आपण 10% प्रमाणे, 10% याप्रमाणे व्याज त्यांना देत आहोत. इतरांसाठी आपण मुदत 13 महिन्यांसाठी मुदत ठेव योजना चालू केलेली आहे व त्याला 9.5% याप्रमाणे व्याज देत आहोत आणि सेव्हिंगला 7% याप्रमाणे व्याजाची सुविधा उपलब्ध आहे. तर 31 मार्च अखेर आपल्या संस्थेच्या एकूण ठेवी या 52,25,025 इतक्या आहेत आणि कर्ज वाटप हे 34,39,40,000 इतके आपण कर्ज वाटप केलेले आहेत. आणि भविष्यात लवकरच आपण 100 कोटींच्या ठेवींचे उद्दिष्ट देखील पूर्ण करणार आहोत. तर आपण सर्वांनी आमच्या माळीवाडा, भिंगार, नेवासा, पाथर्डी, शेवगाव आणि कर्जत या शाखामध्ये आपले सेव्हिंगचे खाते उघडून आमच्या 100 कोटींच्या ठेवींचे उद्दिष्ट पूर्ण करण्यामध्ये आम्हाला सहकार्य करावे. धन्यवाद.
धन्यवाद ताई. आजच्या पाहुण्या आपल्याला माधुरीताई घुमरे, पतसंस्थेची. माझा आवाज येतोय का?
येतोय.
आजच्या पाहुण्या आपल्याला लाभलेल्या आहेत माधुरीताई घुमरे. त्या व्याख्यात्या आहेत. आतापर्यंत त्यांनी सावित्रीबाई फुले, जिजाऊ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि विविध महामानव आणि महान स्त्रियांच्या जीवन कार्य व विचारावरती व्याख्यान देत आलेले आहेत. त्या महाविद्यालयात प्राध्यापक आहेत. त्यांचा विषय सायकोलॉजी आहे. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून त्या समाज, व्यक्ती आणि स्त्रीचे अस्तित्व याविषयी विचार मांडतात. तर आज त्यांचा विषय आहे शोध स्त्रियांच्या अस्तित्वाचा. तर माधुरीताई, तुम्ही आम्हाला मार्गदर्शन करावे ही विनंती.
त्यांचं
परत बंद झाला का?
त्यांचं राईस हँड करा ना त्यांचं. मग कोणत्या कोणत्या नावाने जॉईन आहे त्यांचा मोबाईल?
2416.
नाही, याच्यामध्ये लिस्टमध्ये कोणत्या नावाने आहे लॉग इन माधुरीताई?
2416. विवो 2416.
माधुरीताई, तुमचा माईक चालू करा.
नाही, विवो आहे कोणता कोणता मोबाईल त्यांचा मोबाईल कोणता आहे? विवो 2416.
6.
हा, चालू केलाय माईक. माईक चालू करा.
झालं सर चालू?
झालं.
हो, चालू झाला.
ओके.
कॅमेरा सरळ करा तुमचा.
कॅमेरा का?
हो.
आडवा मोबाईल लावला मी स्टँडला. काय करू, सरळ करू का?
हो.
सरळ कसा बसन ताई मोबाईल? आडवा आडवा लावलाय, आडवा असा.
बरं ठीक आहे, बोला.
नाही, सरळ.
कारण ते आडवा नाही ना, आडवा दिसताय तुम्ही.
आडवा दिसताय का? बरं, सरळ करू का मग?
हो.
चालतंय, एक मिनिट, स्टँडचा काढते मग, थांबा.
किंवा व्हिडिओ बंद करा.
हा.
हा, ठीक आहे, बरोबर आहे आता.
बघा, असा ठेव, असा ठेवू का?
हो हो हो, ठीक आहे आता.
चालतंय, थांबा, मग मला स्टँड काढावं लागेल. एक मिनिट हा. असं?
हो हो, ठीक आहे.
बरं आहे ना असं?
हो, बरोबर आहे.
चालतंय, चला. हा, येतोय आवाज?
बोला.
येतोय आवाज.
हो.
चला, करूया चालू.
हो ताई.
सर्वांना जय जिजाऊ. तथागत गौतम बुद्ध ज्यांनी या महाराष्ट्राला प्रबोधनाचं सिंचन केलं ते जगद्गुरु तुकोबाराय. ज्यांच्या कुशीमध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व वाढलं आणि घडलं ते आदर्श मातृत्व राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. ज्यांनी अस्तित्वाचा आणि अस्मितेचा शोध दिला ते छत्रपती शिवाजी महाराज. जगावं कसं आणि संघर्ष करावा कसा याचा आदर्श तुमच्या आणि माझ्या समोर घालून दिला ते युवराज छात्रवीर छत्रपती संभाजी महाराज. ज्यांनी महिलांसाठी शिक्षणाचे दार खुले केले ते फुले दापंते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व राष्ट्रपिता ज्योतिराव फुले. महिलांना आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज. आणि या सगळ्यांच्या विचाराला राज्यघटनेमध्ये अंतर्भूत करून मूलभूत हक्क आणि अधिकार देणारे महामानव बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बहुजनांचं राज्य यावं, बहुजनांचा विकास व्हावा यासाठी ज्या महामानवांनी, ज्या महान स्त्रियांनी स्वतःचं जीवन खर्च केलं, योगदान दिलं, संघर्ष केला, अशा सर्व महामानवांना प्रथमतः मी सगळ्यांच्या साक्षीने विनम्र अभिवादन करते. आज नंदिनी ताईंनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, महिला गाव सोडून शहर सोडून येऊ शकत नाहीत, त्यांच्यासाठी हा खूप चांगला उपक्रम ताई तुम्ही राबवलेला आहे. आणि विषय सुद्धा निवडायला सांगितला, निवडला चांगला. आणि खरंच तुमचं ताई कौतुक आहे की तुम्ही संघटनेत काम करता, संघटनेत सतत अग्रेसिव्ह असता आणि सतत महिलांना ऍक्टिव्ह करण्याचं काम करता. मी तुमचं काम सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहते, तर मला असा हेवा वाटतो. आणि तुमच्या एका फोनला मी लगेच तयार झाले. म्हणलं आपल्याला फक्त बोलायचं या ताई किती तक्त करता, सगळ्यांना जॉईन करणं असेल, सगळ्या गोष्टी असतात. आत्ताच जॉईन करायला एवढं सगळ्यांना अगोदरच एक तास अरेंजमेंट करणं, ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे याच्या संदर्भात तुमचं खूप कौतुक आणि तुमचे आभार मानते मी या ठिकाणी मला इन्व्हाइट केल्याबद्दल. आजचा आपला विषय आहे शोध स्त्रीच्या अस्तित्वाचा. स्त्रिया जर बहुसंख्येनं सामील झालेल्या असतील तर खूपच मला भारी वाटेल आणि पुरुष मंडळी, बांधव मंडळी जरी असतील ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व तर आणखी मला भारी वाटेल. म्हणजे दोन्हीही स्त्री आणि पुरुष एकत्र असल्याशिवाय क्रांती होत नाही, हे आपण पहिलं समजून घेतलं पाहिजे. डॉक्टर.